घर दिसायला परफेक्ट आहे, पण त्या घरावर कोणतं कर्ज आहे की नाही हे तुम्हाला माहिती आहे का? तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल EC मध्ये. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे EC म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, जर तुम्ही घर, प्लॉट किंवा फ्लॅट घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण समजून घेणार आहोत एनकम्ब्रन्स म्हणजेच EC certificate म्हणजे नेमकं काय आणि तो इतका का महत्वाचा आहे. सगळ्यात आधी बघूयात EC म्हणजे नेमकं काय. EC म्हणजे बोजा सर्टिफिकेट. हा एक सरकारी दस्तऐवज आहे जो सांगतो की त्या मालमत्तेवर कर्ज किंवा कोणतीही कायदेशीर नोंद आहे किंवा नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादी मालमत्ता ही डेप्ट फ्री म्हणजेच कर्जाविरहित आहे की नाही हे EC सांगतं. आता हा EC नेमकं कोणासाठी लागतो? तर घर खरेदी करताना, प्लॉट किंवा जमीन घेताना, बँक लोन घेताना आणि मालमत्ता विकताना. EC नसेल तर व्यवहार हा धोकादायक ठरू शकतो. आता बघूयात या EC मध्ये नेमकी काय माहिती असते. EC मध्ये दिसतं खरेदी विक्री नोंदी, कर्ज किंवा गहाण आहे का, मालक बदलाचे तपशील आणि त्या मालमत्तेवरचे लीगल ट्रान्झॅक्शन्स. जर EC मध्ये नील इन्कम्ब्रन्स दाखवत असेल तर मालमत्तेवर कोणतेही कर्ज नाही. आता बघूयात हा EC कसा मिळवायचा. सगळ्यात आधी तर सब रजिस्टर्ड ऑफिस मधून किंवा काही ठिकाणी ऑनलाईन पोर्टलवरून काही ठराविक काळासाठी EC काढता येतो. उदाहरणार्थ मागील 10 ते 15 वर्षांचा. आता हा EC इतका महत्वाचा काय? EC नसताना एखादं घर घेणं म्हणजे लपलेलं कर्ज स्वतःवर घेणं. म्हणून घर खरेदी करण्यापूर्वी EC certificate नक्की तपासा. मालमत्ता सुंदर असणं महत्वाचं आहे, पण ती कर्जमुक्त आहे का हे जास्त महत्वाचं आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.